ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चंदगडमध्ये संपर्क कार्यालयाचे उद्घाटन, आमदार शिवाजीराव पाटील यांची उपस्थिती. चंदगड विधानसभेचे आमदार शिवाजीराव पाटील यांच्या हस्ते भाजप सेवा उद्योग समितीचे महाराष्ट्र संयोजक लक्ष्मणराव गावडे यांनी सुरू केलेल्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आलं. हॉटेल प्रणाम शेजारी सुरू करण्यात आलेले हे कार्यालय सर्वसामान्य जनतेसाठी आधारवड ठरणार असल्याचं मत आमदार शिवाजीराव पाटील यांनी यावेळी व्यक्त केले.
आमदार पाटील म्हणाले की जनतेने मला आमदार केले असून त्यांच्या अडीअडचणी सोडवणे हे माझं कर्तव्य आहे. लक्ष्मण गावडेसारख्या कार्यकर्त्याच्या पुढाकारामुळे तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांना शासकीय व इतर कामासाठी मदत मिळेल. उद्घाटन प्रसंगी लक्ष्मणराव गावडे यांनी आमदार पाटील व माजी राज्यमंत्री भरमूआण्णा पाटील यांचं स्वागत केलं. गावडे म्हणाले की आमदार जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील आहेत, पण प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवण्यासाठी कार्यकर्त्याचा सहभाग महत्त्वाचा आहे. त्यामुळे या संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून मी जनतेच्या समस्या मार्गी लावण्याचा प्रयत्न करणार आहे. कार्यक्रमास रवींद्र बांदिवडेकर, भाजप महिला मोर्चा संयोजक भारती जाधव, माजी जिल्हा परिषद सदस्य सचिन बल्लाळ, पतसंस्थेचे व्यवस्थापक संपत पेरनेकर, काजू उद्योग गुरु बल्लाळ, सरपंच विष्णू गावडे, अशोक कदम, चंदगड बँकेचे संचालक तसेच परिसरातील भाजप पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संपर्क कार्यालयामुळे चंदगड तालुक्यातील कानाकोपऱ्यातून येणाऱ्या नागरिकांच्या शासकीय व सामाजिक कामांना वेग मिळण्याची अपेक्षा व्यक्त होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.